कुणाच्या खांद्यावर कुणाचे काय दिवस आलेत भाऊ. विहिरीला पाणी भरपूर आहे पण पैसे नाही, काय पेरावं वावरात. काय अवघड दिवस चाललेत. काम भेटाना काय व्हायना कुठं. दोन अक्षर शिकला असतं तेवढंच बरं झालं असतं. काय अवघड आहे आता. अ पाहुणे,
आलो आलो.
अरे दमनी, आता माय आधी तुमचा विचार आहे का काय जायचा?
बसू का इथं?
बसा बसा.
काय लय निवांत बसले.
आता निवांतच म्हणायचं. तुमचं बरं आहे, चष्मान बिस्मान.
हा बस का, लय पेमेंट आहे आम्हाला, लय पेमेंट आहे.
हा हा का?
हा
आपल्या गावात एक पोरे होता बरं का, त्याला काम पाहिजे होतं.
हा काम आहे ना, दोनच टाइम काम आहे.
भेटन का? आहे का?
हा सकाळ संध्याकाळ वीस हजार रुपये महिना.
वीस हजार?
हा वीस.
<laughs> वीस का?
हा
आणि का काय काय काम फक्त सकाळ संध्याकाळ का?
हा दिवसभर मोकळे तुम्ही, निवांत खुर्ची टाकून बसायचं.
बसून काम आहे का?
हा बसून.
आपण ते थोडा शिकलेलं नाही बरं का, थोडा हे अडाणी चालन का?
अं, काय जमून घेऊ.
ज जमन घ्या ना.
हा
मग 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 जमन जमन. <laughs> चला ना.
येता काय मग दाखवतो तुम्हाला, चला.
हा तसं म्हणायला ते पोरे मीच होतो बरं का, म्हणलं दिवसभर घरी असून ते आता येऊ का मग लगेच?
हा का? हा चला चला.
चला. बरं आहे भाऊ, तुम्ही म्हणलं काम भेटत का नाही भेटत म्हणलं माणसाला.
हा काम आहे ना, तुम्ही विचारतच नाही अशा गोष्टी. आज पुण्याचं काम आहे.
हा पुण्याचं काम,
मग पुण्याचं काम वीस हजार रुपये महिना कोण देणार आहे आपल्याला?
वरून पुण्याचं काम आणि पैसे पण.
हा पैसे पण बसायचं ना दिवसभर तिथं.
<laughs> बरं झालं तुम्ही मला म्हणले, नाही तर काय बरं का, आपण नाही म्हणत नाही, काम कोणचं असो चांगलं असतं नाही का.
हा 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 चांगलं म्हणजे पुण्याचं काम आहे ते, सोपा नाद नाही तो कामाचा.
आणि पेमेंट कधी कसं बँकेत का डायरेक्ट हातात देते?
हातात कॅश देते. हे पहा ना तुम्ही, नुसते कडक हे पहा,
हा हा
नुसते कडक बसून काम करता पण दोन टाइम.
कडकच. हा
पुण्याचं काम तुम्हाला देतो ना चुकून तिथं.
मग चला ना चला ना चला चला.
चला ना, या ना इकडे आतमध्ये चला, लगेच दाखवतो तुम्हाला. हा तर आलोय आपण इथं.
आलो का?
हा तिथं एक माणूस बसेल असं आतमध्ये खुर्चीवर, त्याच्याकडे जा तुम्ही
हा बर बर. हा हा चालन चालन. आणि तुम्ही
आणि ते पेमेंट पेमेंटचं बोलून घ्या, ते सांगेन तुम्हाला. ते माणूस बघितला का पेमेंटच वाढून सांगा तो.
वा हा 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 हे बा इम्प्रेशन लग्नावरून आलतो आणि आता कपडे बिपडे चांगले, मग पंचवीस पर्यंत देईन काय?
हा तुम्ही आतमध्ये जा आता तिथं. हा कडक. हा पंचवीस काय तीस पोच तर फायनल. जा तुम्ही, मी आता इकडे जातो काय मला.
बर बर, मग मी तिकडे येऊ का त्यांना भेटून झालं?
हा हा तिकडे सांगते ना तुम्हाला ते, तिकडे मी जातो इकडे.
बर बर बर. हा हा पंचवीस हजार. चला.
हम्म, इकडंच आहे ते दिसतंय काय माणूस. हा
हॅलो.
बरं बरं चाललो मी.
हा रामबा, ते कामासाठी मुलगा बघ ना. हा बघ मग.
हा, न- न- नमस्कार म्हणलं पाहुणे.
हा नमस्कार.
ते सुभाषने पाठवलं होतं मला हा, ते कामाला.
बर.
ते म्हणले ते अं, येत असं असं आहे. अं, सुभाष संघ झालंय आमचं बोलणं.
झालं का?
हा हा.
कोणत्या गावचे तुम्ही?
गाव हे आपलं शेंगडी फाटा.
有人，
शेंगडी नाही का?
हा तो समज.
हा ति तिथं राहतो मी.
तुम्ही शिंगडी वाटायचे का?
हा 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 शिंगडी फाटाचं.
बर. सुभाष संग बोला आलं का?
हा बोलणं झालं त्यांचं, माझं झालं.
पेमेंट पेमेंट झालं का?
हा ज- झालं झालं. हा बोलणं झालं.
कपडे भरते पण.
हा, बरं नाही नाही सेन्सिटिव्ह काम करणार आहे मी.
हा सेन्सिटिव्ह.
हा ते म्हणे हा असं.
बर बर बर. जा सुभाषकडे जा, सांगते काम.
बरं बरं हा येऊ का मग?
पे पेमेंट तर झालं ना पण.
हा झालं झालं.
जा जा जा.
बरं बरं. कपडे भरते नेमकं काय काम आहे असं पाहावं लागेल. वीस हजार द्यायला म्हणलं आता काहीतरी चांगलंच काम असणार आहे. हा इकडं दिसतंय बरं का काम. काय इकडं? अगं बाय बाय बाय, एवढ्या मोठ्या गाया आणि इथं इथं काम दिसतंय काय? नाही नाही पाहुणे मला म्हणले इथं नसन, इथं नसन. ते तिकडं दिसतंय सुभाष भाऊ.
ओ mauli bhau, इकडे या, इकडे या आपल्याला.
तिकडे आहे का?
हा इकडे इकडे इकडे.
हा, मग आलोच.
चला चला चला, लय भारी काम आहे.
हा
वीस हजार कोण काय करतंय, लय भारी काम आहे. चला.
ल- लय भारी आहे.
हा हे बाय गाया बिया कसे, गाया बिया कस काय मग?
हा? गाया चांगल्याच आहेत, बैल पण दिसते त्यात.
हा एक पण मारीत नाही, एक पण मारीत नाही गाय.
हा <laughs> बैल दिसते त्याच्यात.
हा बैल बैल सगळे पाहिलं ना आता सगळं काम बी.
हा हा हा. चला ना मग आता कामावर जाऊन दे ना इकडं.
हे गमीला घ्या आणि ते शेण उचला तिकडं.
शेण हा, काय येडं लागलं काय तुम्हाला?
हा पैसे इकडे.
हा नाही नाही घरी बसन पण आज शेण नाही उचलाय तुम्ही.
हा लय पैसे इकडे वीस हजार.
वीस हजार.
हा सकाळी तर उचलायचं तुम्हाला.
हा सकाळीच उचलायचं ना एकदा.
हा
हा, मग उचलितो ना त्याला काय, शेतकरी
हा हे घ्या घ्या घ्या.
有人。
माणूस आहे, जमिनीला फुटकट येते.
हा घ्या जरा. काय नाही ते कडा कडा टाका जा.
कडन टाकायचं, मारीत नाही ना ती?
हा बरं आहे. नाही मारीत नाही, जा चला चला.
मारीन म्हणलं.
नाही मारीत नाही.
खरंच भरायचं का?
हा बरं बरं. हे इथं फावडं आहे,
ते तिकडे गमेला दिसतंय, मी तिकडून आणतो बरं का.
हे तिकडे टाकून द्या ना मग.
तिकडे टाकू का?
हा
वीस हजार लागत आहेत ना, मग शेण उचलावं लागल. हो. हे. क- कसं करायचं हे आता?
भरायची तर आता जा गाय बी नाही मारी हा वाढायचं डायरेक्ट याच्यात भरायचं.
वडायचं का? तुम्ही द्या ना वडून.
म्हणजे कामाला तुम्हाला लावलं, कामाला लावलं तिथून भरायचं, तिकडे नेऊन टाकायचं बाहेर.
हा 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 मी मी आणि ते पैसे
पैसे लगेच संध्याकाळी.
संध्याकाळी लगेच आहे ना? हा, भरितो भरितो.
हा रोज भरा भरा.
हा, त्याला काय होतंय, एवढं तर आहे ते. शेतकरी माणूस आहे, मारीत नाही ना?
नाही नाही.
काय मारायची भाऊ, काय वीस हजाराचा आपल्याला जमायचं नाही हो का?
लवकर या टाकून.
पडलं म्हणजे झालं शेण.